पाटील नगरच्या मराठा बांधवांचा फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला यश आल्याने वसमतच्या पाटील नगर येथील सकल मराठा समाज बांधवांच्या वतीने फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा करण्यात आलाय. तसेच एक मराठा लाख मराठा, मनोज जरांगे पाटील यांचा विजय असोच्या घोषणा देत आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी प्रेस फोटोग्राफर नागेश चव्हाण, योगेश ओंढेकर, आकाश ओंढेकर, अनिल पोले, कैलास कदम, विठ्ठल मोरे, सावंत गुंडाळे आदींची उपस्थिती होती.
नमस्कार सर्वांना. आज अ, एक ऐतिहासिक अ, शासन निर्णय राज्य शासनामार्फत देण्यात आला, तो म्हणजे महाराष्ट्रामध्ये मराठा कुणबी, कुणबी मराठा ही एकच जात असून त्या अंतर्गत येणारे सर्व ज्या अ, उपजाती व जाती आहेत मराठा अंतर्गत, त्या सर्व ओबीसी मध्ये सामील करण्याचा ऐतिहासिक निर्णय राज्य सरकारने दिला. त्या बाबतीमध्ये विशेष करून सांगायचं म्हणजे हैदराबादचं जे गॅजेट आहे त्याचं अ, अंमलबजावणी तात्काळ सरकारने केली. त्या व्यतिरिक्त सातारा आणि औंध हे जे दोन गॅजेट आहेत त्यांच्यासाठी त्यांनी एक महिन्याचा वेळ, वाढीव वेळ मागितलाय, कारण त्यामध्ये काही त्रुटी आहेत, काही अ, गोष्टी आहेत, त्यावरती निष्कर्ष घ्यायचे आहेत. त्याबद्दल आम्ही सरकारचे, राज्य सरकारचे, विशेषतः आमचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबाचे विशेष करून आभार मानतो. दोन हजार सोळा पासून चालू झालेला लढा हा दोन हजार पंचवीस मध्ये कुठेतरी यशस्वी झाला असं आम्हाला वाटतंय. त्यासाठी घेतलेल्या आत- त्यासाठी सर्व समाज बांधवांनी, विशेष करून मराठा समाज, त्या त्या- त्याच्या खांद्याला खांदा लावून इतरही सर्व समाजांनी आम्हाला जो अं, एक अं, मदतीची हाक दिली, मदतीचा हात दिला आम्हाला. जिथे जिथे आम्हाला अडचण आली तिथे तिथे प्रत्येक वेळी आमच्या समाज बांधवाव्यतिरिक्त सुद्धा सम- सर्व समाज बांधव एका अं, सख्या भावाप्रमाणे आमच्या साथीशी उभं टाकले व त्यांनी सर्वांनी मिळून आम्हाला या अं, आंदोलन यशस्वी करण्यामध्ये त्यांचा खूप मोठा मोलाचा अं, हे- सिंहाचा वाटा होता. त्यासाठी सर्व समाज बांधवाचे, सर्व सकल समाज मराठा, सर्व सकल मराठा समाज वसमत यांच्या वतीने मी सर्वांचे मनपूर्वक आभार करतो. तसेच राज्य शासन, विशेषतः अ, देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे मी खूप खूप आभार व्यक्त करतो. सदर सदर विजयाचा जल्लोष म्हणून आम्ही पाटीलनगर वसमत येथील रहिवासी एका जागी जमा झालो आणि आमचा एक छोटासा प्रयत्न आहे की आमचा जो आनंदोत्सव आहे तो आम्ही कुठल्या तरी एका पद्धतीने साजरा करावा. त्यासाठी आमचे कॉलनीमधील व परिसरातील सर्व समाज बांधव त्या उद्देशाने एकत्र झाले. त्यामध्ये आमचे सर्वांचे अ, श्रद्धास्थान असलेले संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी जे स्वतःच्या जीवाची अ, पर्वा न करता या लढ्याला यशस्वी करण्यासाठी जे काही अ, जे काही त्यांनी अ, प्रयत्न केले, त्या प्रयत्नांना शेवटी यश आले. शेवटी त्यांनी जी दिशा अवलंबली होती लोकशाहीची, त्या लोकशाहीच्या दिशेवरतीच, त्या लोकशाहीच्या वाटेवरतीच चालून आम्हाला तो विजय अ, प्राप्त झाला असं म्हणले तरी काही हरकत नाही.
एक मराठा एक मराठा.
लाख मराठा, लाख मराठा.